नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज आपल्याला दाखवणार आहे लेमन राईसची रेसिपी. तर चला तुमच्यासोबत लेमन राईसची रेसिपी शेअर करते. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपण साहित्य बघून घेऊया. दोन कप मी तुकडा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून आणि शिजवून घेतलेला आहे. हे बघा, असा मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे हळद, चवीप्रमाणे मीठ, हिंग, काजू, शेंगदाणे साल काढून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे, जिरं, मोहरी, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ. त्याचबरोबर दोन लिंबांचा रस घेतलेला आहे मी इथे वाटीत. आणि आपल्याला फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता लागणार आहे. आणि वाटणासाठी लागणार आहे पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं आणि बघू शकता तुम्ही एवढं खोबरं घेतलेलं आहे मी, दोन ते चार तुकडे खोबरं घेतलेले आहे आणि कोथिंबीर. तर चला आता मी ही रेसिपी कशी करायची ती तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात प्रथम आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे लसूण आहे ते जे तुकडे आहेत खोबऱ्याचे, हे जिरं, हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, एवढीच घालायची, बाकी आपल्याला भातावर टाकण्यासाठी पाहिजे. तर हा जो मसाला हा ड्राय करून घ्यायचा आपल्याला, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. तर आता हा मसाला मी फिरवून घेते. तर चला आता आपण भाताला फोडणी देऊया. आपलं सगळं साहित्य तयार आहे. आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. मी कढई अगोदरच तापायला ठेवली होती, त्याच्यामुळे तीन पळ्या तेल घातलेलं आहे मी. कढई गरम झालेली आहे. मोहरी घालायची आता आपल्याला त्याच्यात. बघा, जिरं आणि मोहरी घातलेली आहे मी. त्यानंतर डाळ घालायची आहे उडदाची, आणि डाळ घातल्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे, कढीपत्त्याची पानं घालायची, हळद आणि शेंगदाणे हे साहित्य जे होतं ते सगळं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा हा चांगला शिजून द्यायचा आपल्याला. भात शिजताना मी त्याच्यामध्ये पण आधी मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी मीठ थोडं प्रमाणातच घातलेलं आहे. कांदा चांगला शिजवून द्यायचा आपल्याला. कांदा शिजलेला आहे. मसाला जास्त वेळ कांदा हे केला तर आपल्याला फ्राय केला तर आपला बाकीचं जे आहे सामान ते साहित्य ते जळू शकतं. हे बघा, दोन चमचे झालेला आहे तो जो खोबऱ्याचा जो आपण मसाला केला होता तो आता चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. खोबरं असं चांगलं खरपूस परतून घ्यायचं आहे, लाल करायचं नाहीये पण चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊया आपण. मसाला आपला शिजलेला आहे. आता आपण शिजून घेतलेला जो तांदूळ आहे तो घालायचा याच्यामध्ये आणि तांदूळ चांगला भात शिजलेला भात जो आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा भात परतत असताना आपल्याला त्याच्यामध्ये जो लिंबाचा रस आहे दोन वाट्या तो घालायचा आहे आणि सगळं साहित्य एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप असा सुगंध छान सुटलेला आहे. खोबरं आणि आपण कोथिंबीर, मिरची आणि लसूण जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपला लेमन राईस. तर चला आता आपण सर्व करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला लेमन राईस रेडी आहे.
तर माझी रेसिपी कशी वाटली? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की लेमन राईस कसा झालेला आहे तो. बघू शकता तुम्ही, हे बघा, सुंदर असा लेमन राईस तयार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.